नमस्कार मराठी मंडळी, गुंड शरद मोहोळचा गेम कोणी वाजवला तर देवेंद्र फडणवीसांनी केलंय स्पष्ट. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. गुंड शरद मोहोळ याची हत्या करण्यात आली. शरद मोहोळवर कोथरूडमधील सुधारदरा परिसरात गोळ्या घातल्या गेल्या. गंभीर जखमी झालेल्या शरद मोहोळला सह्याद्री रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यानच त्याचा मृत्यू झाला. पुण्यातील मोहोळ टोळीचा म्होरक्या असलेल्या शरद मोहोळला भरदिवसा संपवल्याने सर्वत्र चर्चा होत आहे. शरद मोहोळ याच्या खुनामुळे परत एकदा टोळी युद्धाला सुरुवात होते की काय अशी भीती सर्वांना वाटू लागली आहे. कारण याआधी मारणे आणि मोहोळ टोळीने रक्ताची खेळलेली होळी सर्वांनी पाहिलेली आहे. अशातच यावर भरदिवसा झालेल्या शरद मोहोळच्या खुनावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. कोणताही गँगवॉर होणार नाही. कुख्यात गुंडाची हत्या त्याच्या साथीदाराने केलेली आहे. गुंड कोणताही असो, त्याचा बंदोबस्त करण्याचं काम हे सरकार करतं, असं फडणवीस यांनी म्हटलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्यानुसार त्याच्या जवळच्या साथीदाराने त्याला संपवलं आहे. नेमका तो कोण आणि कोणाच्या सांगण्यावरून आणि का केलं असे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. मारणे टोळीकडून कट रचला गेला तर नाही ना, असा संशय व्यक्त केला जात आहे. तर याबाबत तुमचे मत आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.